सगळे सगड़ झाले सगळ्यांचं मत आहे की एकटं ता लढा ताकद आहे अमित शहा जागा दाखवणार आहात ठीक आहे अजून निवडणूक जाहीर झालेली नाही पण मला तुमची जिद्द बघू द्या तुमची तयारी बघू द्या ज्या भ्रमात आपण राहिलो तो पहिला त्या भ्रमातनं बाहेर या आणि ज्या क्षणी माझी खात्री पटेल आपली तयारी झाले मी कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही पण या वेळेला मला सूड उगून पाहिजे सूड सूड आणि सूड होय सूड जो महाराष्ट्राच्या पाठीत वार करतो जो मराठी आईच्या कुशीवरती वार करतो तो गद्दार आणि त्या गद्दाराचा वरत हस्त मला महाराष्ट्रामध्ये दिसता कामाने आणि जर तुम्ही सगळे शपथ घेऊन सांगत असाल तर जेव्हा वेळ येईल तेव्हा मी एकटं नि निर्ण, लढण्याचा निर्णय नक्की घेतल्याशिवाय राहणार नाही